जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये स्वीकृत सदस्य नेमणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सदस्यपदाचे आरक्षण सोमवारी जाहीर करण्यात आले. महापालिका आणि नगरपालिकांमध्ये स्वीकृत सदस्य नेमले जातात. मात्र तशी सोय जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये नाही. त्यामुळे स्वीकृत सदस्य नेमणूक करण्याची मागणी राज्याच्या महसूल मंत्र्यांकडून करण्यात आली आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांतर्गत जिल्हा परिषदेत पाच आणि पंचायत समितीमध्ये दोन सदस्यांची स्वीकृत सदस्य म्हणून नेमणूक करण्यासाठी जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमात सुधारणा करण्यात यावी, अशी मागणी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. मुख्यमंत्र्यांनी या विषयावर सकारात्मक प्रतिसाद देत ग्रामविकास विभागाला कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे या सुधारणेनंतर ग्रामविकासात्मक प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी समाजभिमुख कार्यकर्त्याला मिळेल, असा विश्वास देखील बावनकुळे यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान सरकारने हा निर्णय लागू केल्यास नगरपालिका व महापालिकांप्रमाणे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये स्वीकृत सदस्यांच्या नियुक्तीचा मार्ग मोकळा होणार आहे. त्याचबरोबर पक्षाचे हाडाचे कार्यकर्ते आणि पात्र उमेदवार संधी मिळण्यापासून वंचित राहू नये म्हणून ही सोय करण्यात येत असल्याचे दिसून येईल. यापूर्वी नगरपालिका, महापालिकांमध्ये संख्याबळाच्या आधारे स्वीकृत सदस्य घेतले जात आहेत. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये स्वीकृत सदस्यांची नेमणूक झाल्यास अनेकांना संधी मिळू शकते. अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.